शाहूवाडी तालुक्यातील सरूड इथल्या बिरोबाच्या माळातील जनावरांच्या वस्तीवरील शेतकरी बाळसू कांदेकर यांच्या गोठ्यातील गायीचे कान कापून पायावर वार केल्याची घटना घडली होती. त्यानंतर शर्यतीच्या बैलाचा पाय तोडल्याचा प्रकार चार महिन्यांपूर्वी झाला होता. या घटनांचा तपास शाहूवाडी पोलीस करत असताना आज दुपारी हल्लेखोरांनी कांदेकर यांच्या जनावरांच्या गोठ्याचं कुलूप तोडून गायीच्या पायावर धारदार शस्त्रानं वार करून गायीला गंभीर जखमी केलं. हल्लेखोरांनी या गोठ्याच्या दरवाजावर धमकीपूर्ण लिखाण केल्याचा प्रकारही घडलाय. सरूडचे शेतकरी बाळसू कांदेकर यांच्या गोठ्यातील गायीच्या कासेवर धारदार शस्त्रानं वार करून अज्ञातांनी तिला जखमी केलं होतं. त्यानंतर याच गोठ्यातील चार महिन्याच्या गायीचा कान कापण्याचा प्रकारही चार महिन्यांपूर्वी घडला होता. या दरम्यान कांदेकर यांच्या शेजारील गोठ्यामधील शर्यतीच्या बैलाचा पाय तोडण्याचा प्रकारही घडला. याबाबत पोलीस तपास करत असून हल्लेखोरांचा शोध लागलेला नाही. त्यातच कांदेकर यांच्या गोठ्याचं कुलूप तोडून अज्ञातानं पुन्हा आतील एका गायीच्या पायावर धारदार शस्त्रानं वार करून गंभीर जखमी केल्याची घटना घडली आहे. त्याचप्रमाणे हल्लेखोरांनी आता तुझ्या मुलाचा नंबर असा धमकीचा संदेश गोठ्याच्या दरवाजावर लिहिलाय. या प्रकारामुळे या वस्तीवरील शेतकरी वर्गात भीतीचं वातावरण पसरलंय. एका वर्षात चार गुन्हे घडूनही शाहूवाडी पोलिसांना त्याचा शोध घेता आलेला नाही. पोलिसांनी गतीनं तपास करून हल्लेखोरांना गजाआड करण्याची मागणी होतीये.